ठीक आहे. शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर आजचं जे कलेक्शन आहे ते तुम्हाला सर्वांना बघायला मिळेल. बऱ्याच ताई म्हणतात खूप दिवसापासून व्हिडिओ येत नाही, कारण आपल्या वेबसाईटचं काम चालू झालंय, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. अजून वेबसाईट आपली लाईव्ह आली, पण त्याच्यावरती बरेचसेच प्रोडक्टचे डिटेल्स ऍड करायचे आहेत, तर त्याचं काम चालू आहे. कसं आहे, इंग्लिश मराठी दोन्ही ट्रान्झॅक्शन ठेवावे लागतात. कारण का ट्रान्झॅक्शन का ठेवायचे असतात काकू सांगा बरं, की ज्यांना मराठी
ज्यांना इंग्लिश कळत नाही की बाबा मराठी त्यांना सोपं वाटतंय, तर त्यांच्यासाठीच मराठी सोपं करून देण्यात येतंय, म्हणून मराठी पण दाखवलं जातं आणि इंग्लिशही दाखवलं जातं.
त्यामुळे वेळ लागतोय. कारण तुमच्या सर्वांना जे खेड्यापाड्यातले ज्या ताई मावशी आहेत त्यांना अगदी व्हॉट्सअप मेसेज सुद्धा करता येत नाही, तरी सुद्धा त्या व्हॉइस रेकॉर्डिंगवरती म्हणतात शीतल ताई हे पाहिजे ते पाहिजे, प्राइस डिटेल्स टोटल टाका. मग अशांसाठी मराठीमध्ये आहे. त्याच्यावर अगदी तुम्ही कसं मिशो, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट हे जे ॲप आहेत, जे ज्या ॲप थ्रू तुम्ही ह्या प्रोडक्ट मागवता, अगदी तशीच आपली वेबसाईट स्वामी मूर्ती डॉट कॉमची असणार आहे. तर ते लवकरच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा, त्याच्यावर काम चालू आहे. त्यामुळे दिवसातून आठशे नऊशे हजार लोकांना रिप्लाय मिळत नाही, त्याच्याबद्दल खूप मी माफी मागते. पण असं काही नाही, आमचं रिप्लाय करायचं काम चालू आहे. तर रिप्लायसाठी अजून एक दोन तीन स्टाफ आपण बघतोय, जेणेकरून तुम्हाला लवकर रिप्लाय मिळेल आणि तुम्हाला अगदी पूजा साहित्य घर बसल्या मिळेल.
घर पोचल्या मिळेल.
कुरिअरची तर तुम्हाला माहिती आहे, सर्व्हिस आपली खूप चांगली आहे. आणि प्रत्येक ताईंनी जेव्हा आमचं कुरिअर तुमच्यापर्यंत पोहोचतं किंवा तुम्हाला जेव्हा वस्तू मिळतात ते ओपनिंगचा व्हिडिओ असायला पाहिजे, कारण आमच्या स्टाफकडून काही चुकून राहिलं असेल तर ते नेक्स्ट कुरिअरमध्ये आम्ही ऍड करू. तर काकू
आणि चुकून राहतं, कारण शेवटी माणूस आहे, आम्ही पॅक करणारे सगळे बाजूचे बाजूचे पॅक मनापासून सगळं करत असतो, पण काही चुकून काही गोष्टी राहून जातात अनावधानं, तर त्या तुम्ही व्हिडिओ केलात तर आम्हाला कळेल की बाबा तुमची ही गोष्ट विसरून गेली, राहून गेली, तर ती मी परत आम्ही रिटर्न पाठवू शकतो.
हा, पण तुमचा व्हिडिओ असेल तरच, कारण दिवसातून बघा तीस चाळीस पन्नास साठ अशा ह्याच्यामध्ये ऑर्डर पॅक होतं, त्यामुळं कोणाचं काय हे समजत नाही. असं प्रत्येकाने व्हिडिओ पाठवले तर आम्हाला ते आमची चूक समजते. चूक नाही, कसं असतं कधी कधी घेतात त्या पॅकिंगला, पण कधी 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 खाली सुद्धा राहिली जाते बरं का एखादी गोष्ट, ते समजत नाही.
चुकून राहून जाते.
त्यामुळे तुम्ही समजून घ्या, असं गैरसमज करू नका की आम्ही पैसे पेड केले पण एक वस्तू कमी आली दिलीच नाही, असं होत नाही. कधी कधी बघा धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर करतात, त्यातले रत्न असं चुकून एखाद्या साईडला पोळा राहतो, बांगड्या राहतात, असं राहतं. पण तुम्ही समजून घ्या, प्रत्येकाचा ओपनिंगचा व्हिडिओ असेल तर नेक्स्ट ऑर्डरमध्ये तुम्हाला मी ते देऊच. तर चला आता छान असं आपण तो प्रोडक्ट बघणार आहे. का तुम्हाला सगळ्या ह्या अगरबत्त्या बघायला मिळतील. तर अगरबत्त्या ज्या आहेत, भीमसेन आहे, त्याचबरोबर कापूर अगरबत्ती. तर आता ह्या अगरबत्त्या बघा, ह्याच्यामध्ये सगळ्या अगरबत्त्या आहेत, सगळे धूप आहेत, सगळे अत्तर आहेत. तर आज तुम्हाला सगळ्यांचे व्हिडिओ तुम्हाला अगदी बघायला मिळतील आणि तुम्हाला सर्वांना रिप्लाय सुद्धा मिळेल. तर ह्या सगळ्या अगरबत्त्या ज्या आहेत त्या तुम्ही अगदी घरबसल्या ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीच्या अगरबत्त्या आहेत. तर या मनीषा काकू आहेत बघा. मनीषा काकू तुमची ओळख सांगा, ओळखत नाही तुम्हाला, सगळ्यांनी ओळखलं पाहिजे ना. मनीषा काकूला आपल्याला ह्या वर्षी आमदार करायचे, तेव्हा मनीषा काकूला वोटिंग करा सगळ्यांनी. या नूतन काकू आहेत, या पण छान काम करतात. आणि हे बघा नेहमीप्रमाणे मोबाईल.
खासदार.
बघा, अशी आमची गोड टीम आहे, तुम्ही सुद्धा आम्हाला सपोर्ट करा सर्वांना. तर ही चंदन नॅचरल अगरबत्ती आहे. तर भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी तिरुपती बालाजी भगवानांना ही चंदन गोल्डची खूप सुंदर अशी अगरबत्ती आहे. तुम्ही बघू शकता नॅचरल चंदन गोल्ड अगरबत्ती. त्याचबरोबर बघा ही केसर हिना, केसर हिनाची अगरबत्ती आहे, स्वामींची प्रिय केसर हिना.
स्वामींच्या
तर ह्याचा जो वास आहे तो आपल्या घरामध्ये चोवीस तास राहतो बरं का. केसर हिना सर्वांनाच आवडते, तर तुम्ही ही सुद्धा घेऊ शकता. ह्याचं शुल्क फक्त एकशे दहा रुपये आहे. चंदन अगरबत्ती फक्त एकशे तीस रुपये आणि ही भीमसेन कापूर अगरबत्ती एकशे कितीची आहे काकू ही?
छान.
एकशे साठ रुपये. तर हे अशा अगरबत्ती आपल्याकडे मिळतात. ह्या नॅचरल आहेत, कोणतंही केमिकल नाहीये आणि सगळ्यांचा सुगंध खूप सुवासिक आणि छान आहे. काकू पुढच्या द्या. तर स्क्रीनशॉट घ्या, एक मिनिट काकू, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. भीमसेन, केसर हिना आणि चंदन.
दुसरं लाव.
त्याचबरोबर बघा ही सुगंध श्री सुगंधा अगरबत्ती आहे, श्री सुगंधा.
श्री सुगंध.
तर ही सुद्धा खूप सुंदर आहे. तर ह्याची प्राइस काय आहे काकू?
सुखद.
सुखद
दुसरी.
फक्त नव्वद रुपये. श्री सुगंध अगरबत्ती जी आहे ती नव्वद रुपयाला आहे. ही सुद्धा खूप छान आहे. ह्याचे सुद्धा फ्रेग्रन्स किंवा ह्याचा वास खूप सुंदर आहे बरं का. तुम्ही हा सुद्धा एकदा ट्राय करू शकता फ्लेवर. खूप छान आणि चांगल्या क्वालिटीची अगरबत्ती आहे. तुम्हाला जी हवी ती तुम्ही अगदी ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा सुखद, सुखद म्हणून एक अगरबत्ती आहे आपल्याकडे नॅचरल, ही सुद्धा खूप सुंदर आहे. तर ही सुखद अगरबत्ती आहे. तर तिची प्राइस आहे किती प्राइस आहे काकू?
एकशे तीस रुपये, एकशे चाळीस.
एकशे चाळीस, एकशे चाळीस रुपये ह्याची प्राइस आहे. ही सुखद अगरबत्ती आहे, एकशे चाळीस रुपये ह्याची प्राइस आहे.
हम्म.
त्याचबरोबर बघा ही चार्ली अगरबत्ती आहे, नॅचरल, साठ मिनिटं चालते. ही सुद्धा नॅचरल अगरबत्ती आहे, ह्याला चार्ली असं म्हणतात. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आहे चार्ली अगरबत्ती. तर ह्याची प्राइस आहे एकशे दहा रुपये. चार्ली अगरबत्ती एकशे दहा रुपये. त्याचबरोबर प्रसाद प्रीमियम मसाला अगरबत्ती आहे, खूप सुंदर अशी आहे. हिची सुद्धा प्राइस तुमच्या बजेटमध्येच अगदी आहे. मसाला प्रीमियम अगरबत्ती ही फक्त एकशे चाळीस रुपयाची आहे. प्र प्रसाद प्रीमियम मसाला अगरबत्ती एकशे चाळीस रुपये.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर बघा अगर उद, अगरउद म्हणून का नाही अल्ट्रा प्रीमियम अगरबत्ती आहे बरं का. ह्या अगरबत्तीची मी खास माहिती तुम्हाला देणार आहे. अगर उद अल्ट्रा प्रीमियम अगरबत्ती ही अगरबत्ती आहे ती तुमच्या घरामध्ये चोवीस ते तेवीस तास याचा सुगंध वास राहतो. सगळ्यात भारी आणि ब्रिलियंट लॉंग अगरबत्ती आहे बरं का ही. तर ही अगरबत्ती ज्यांनी घेतली त्यांचे रिव्ह्यू खूप चांगले आहेत. ही अगरबत्ती कॉस्टली आहे, पण ह्याचा एक तास चालतेच चालते तर ह्याचा वास जो आहे, जो सुगंध आहे तो तुमच्या घरामध्ये ते तेवीस ते चोवीस तास राहतो बरं का, एवढा सुंदर आहे. तर ही अगरबत्तीची प्राइस तीनशे नव्वद रुपये आहे.
तीनशे पन्नास तीनशे पन्नासला तीनशे नव्वदची आहे, डिस्काउंट करून तुम्हाला ती तीनशे पन्नासला मिळेल ऑफरमध्ये. तर अगरवूड हिचं नाव आहे, अल्ट्रा प्रीमियम, म्हणजे ही अगरबत्ती जी आहे चोवीस ते तेवीस तास तुमच्या घरामध्ये ह्याचा सुगंध कंटिन्यू राहतो बरं का. खूप चांगली अगरबत्ती आहे आणि खूप छान ह्याचा सुगंध आहे. साठ मिनिटं म्हणजे एक तास बरोबर ही अगरबत्ती चालते. तर ह्याची साडेतीनशे रुपये प्राइस आहे. तर ही अगरबत्ती तुम्ही न चुकता नक्की ट्राय करा. तर खूप सुंदर अशी अल्ट्रा प्रीमियम आहे अगरबत्ती आणि ही अगरबत्ती अगरवूड हिचं नाव आहे. तर ही न चुकता तुम्ही अगरबत्ती ऑर्डर करा, खूप छान अशी अगरबत्ती आहे. त्याचबरोबर बघा रुद्राक्ष नॅचरल अगरबत्ती, रुद्राक्ष नॅचरल अगरबत्ती ही सुद्धा खूप दीड तास चालणारी ही अगरबत्ती आहे. तर खूप सुंदर अशी रुद्राक्षाची आहे, ह्याचा सुद्धा सुगंध घरामध्ये दिवसभर राहतो आणि हिची प्राइस फक्त एकशे तीस रुपये. नॅचरल रुद्राक्ष मसाला अगरबत्ती दीड तास चालते बरं का. त्याचबरोबर जास्मिन म्हणून एक अगरबत्ती आहे, जास्मिन बऱ्याच ताईंनी आपल्याकडे ही जास्मिनची अगरबत्ती घेतलेली आहे. न्यू प्रोडक्ट आहे आपलं स्वामी मूर्ती आर्टचं जास्मिन अगरबत्ती. तर ह्याचे पण म्हणजे सगळ्या प्राइस अगदी तुमच्या बजेटमध्ये पासष्ट रुपयाची अगरबत्ती आहे जास्मिन नॅचरल अगरबत्ती फक्त पासष्ट रुपये. ही सुद्धा नक्की ट्राय करा, कोणतंही केमिकल नाही. तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ बनवू शकता किंवा तुम्ही तुमच्या घरामधली विभूती आपल्या पाण्यामधून तीर्थ म्हणून ग्रहण करू शकता. तर ही व्हाईट स्प्रिंग अगरबत्ती आहे, ही सुद्धा खूप छान आहे, नॅचरल अगरबत्ती आहे. व्हाईट स्प्रिंग म्हणून नाव आहे, ही सुद्धा एकशे तीस रुपयाला आहे, एकशे तीस रुपये व्हाईट स्प्रिंग अगरबत्ती. त्याचबरोबर लोबान अगरबत्ती, सिंगापूर लोबान. आता ही सिंगापूर लोबान अगरबत्ती आहे, जसं की तुम्ही मंत्रा धूपकोप वापरता त्यामधली ही सिंगापूर लोबान अगरबत्ती आहे, खूप सुंदर आहे. तर हिची प्राइस सुद्धा फक्त सत्तर रुपये आहे. लोबान प्रीमियम अगरबत्ती खूप सुंदर अशी सिंगापूर लोबान अगरबत्ती सत्तर रुपये प्राइस. त्यासोबत तुम्ही बघा हा पंच्याहत्तर रुपयाचा आमच्याकडनं धूप ऑर्डर करू शकता. हा मंत्राचा धूप आहे, ह्याच्यामध्ये बारा पीस आहेत, ऑलरेडी सगळ्या इन्ग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये मिक्स आहेत, तुम्हाला काही टाकायची गरज नाही, फक्त तुम्हाला हा लावायचा आहे. बारा पीस पंच्याहत्तर आणि अगरबत्ती सत्तर रुपये, सिंगापूर लोबान सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपयाला धूपकप, हे दोन्ही सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता, खूप सुंदर क्वालिटीचा आहे. त्याचबरोबर बघा चाफा, जसं की तुमच्या खेड्यापाड्यामध्ये चाफा बर बऱ्याच ठिकाणी चाफा मिळत नाही, त्यासाठी तुम्ही चाफाची नॅचरल अगरबत्ती यूज करू शकता. एकशे पंधरा रुपयाला चाफा अगरबत्ती आहे, ह्याच्यामध्ये स्टिक पण आहेत बरं का, आता तुम्हाला मी दाखवणार आहे. चाफा अगरबत्तीमध्ये तुम्हाला स्टिक पण येते, म्हणजे तुम्ही स्टिक घेऊ शकता. स्टिकची प्राइस पण सेम आहे, स्टिकची प्राइस जी आहे ती एकशे नाही नाही शंभर रुपये, स्टिकची प्राइस शंभर रुपये आहे आणि जी अगरबत्ती आहे त्याची प्राइस एकशे पंधरा आहे. तो ज्यांना अगरबत्ती घ्यायची त्यांनी अगरबत्ती घ्या, ज्यांना अगरबत्ती बऱ्याच ताई लावत नाही त्यांनी ही चाफ्याची धूपस्टिक घेतली तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर बघा केसरी अगरबत्ती बघा खूप, केसर हिनाची आपल्याकडे धूपस्टिक आहे बघा, केसर हिना धूपस्टिक आहे, त्याची प्राइस एकशे पंधरा रुपये आहे केसर हिना धूपस्टिकची. आणि अगरबत्तीची प्राइस सुद्धा एकशे पंधरा आहे. तुम्ही ज्यांना अगरबत्ती घ्यायची त्यांनी ही अगरबत्ती घ्या, ज्यांना स्टिक घ्यायची त्यांनी स्टिक घ्या. स्टिकही आहे केसर हिनामध्ये आपल्याकडे बघा, केसर हिनामध्ये स्टिक पण आहे नॅचरल आणि अगरबत्ती आहे. ज्यांना अगरबत्ती घ्यायची त्यांनी अगरबत्ती घ्या, ज्यांना धूपस्टिक घ्यायचा त्यांनी धूपस्टिक घ्या. तर हे असं आपल्याकडे सगळ्या गोष्टी मिळतात. त्यासोबत बघा भीमसेन अगरबत्ती द्या काकू.
भीमसेन भीमसेन तिकडे
भीमसेन अगरबत्ती आहे बघा, भीमसेन अगरबत्ती आहे. भीमसेन अगरबत्ती सोबत तुम्ही भीमसेनची अगरबत्ती जर नसेल घ्यायची तर तुम्ही भीमसेनची धूपस्टिक घेऊ शकता. भीमसेन धूपस्टिक पण आपल्याकडे मिळते आणि अगरबत्ती तुम्हाला जे घ्यायचं ते तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत बघा चंदन अगरबत्ती द्या,
चंदन. हाय तिथं आणली होती मी.
दाखवली.
हे इकडे आहे काकू खालच्या.
चंदन अगरबत्ती सुद्धा आहे आणि चंदन धूपस्टिक सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता ही चंदनची नॅचरल धूपस्टिक आहे आणि चंदनची अगरबत्ती. ज्यांना अगरबत्ती घ्यायची त्यांनी अगरबत्ती घ्या, ज्यांना धूपस्टिक घ्यायची चंदनची त्यांनी धूपस्टिक घ्या. आणि चंदन धूपस्टिकची जी प्राइस आहे एकशे पंधरा रुपये धूपस्टिक आहे, एकशे पंधरा
रोज रोजवूड रोजवूड
रोज उडा घेऊन ये.
रुपये धूपस्टिक आहे आणि एकशे तीस रुपये अगरबत्ती आहे. तर तुम्ही हे असं घेऊ शकता धूपस्टिक किंवा अगरबत्ती, तुम्हाला ऑप्शनला आम्ही ठेवलेलं आहे.
रोज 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 वाली अगरबत्ती.
त्यासोबत बघा रोज अगरबत्ती,
कुठे आणते आहे
रोज लावले.
रोजची अगरबत्ती, रोजवूड म्हणजे गुलाबाची अगरबत्ती.
रोजवूड
पॅकिंग करतो तिकडे.
माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुलाबाची अगरबत्ती तुम्ही सर्वजण बघताय, तर ही गुलाबाची अगरबत्ती आहे आणि गुलाबाच्या अगरबत्ती सोबत तुम्हाला हा धूपस्टिक सुद्धा येतो. म्हणजे ज्यांना धूपस्टिक घ्यायचा आहे, आता धूपस्टिकची जी गुलाबाच्या प्राइस आहे, गुलाबाचा रोजवूड धूपस्टिक आहे त्याची एकशे दहा रुपये गुलाबाच्या धूपस्टिकची प्राइस आहे. तसंच गुलाबाची अगरबत्ती सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी बऱ्याचशाच ताई अगरबत्ती किंवा धूपस्टिक वापरताय, म्हणजे रोजवूड म्हणजे गुलाबाची अगरबत्ती आहे. तर गुलाबाची जी अगरबत्ती आहे त्याची प्राइस एकशे तीस रुपये आहे. ही रोजवूड गुलाबाची अगरबत्तीची प्राइस आहे ती एकशे तीस रुपये आहे आणि एकशे दहा रुपये धूपस्टिक आहे. ज्यांना धूपस्टिक घ्यायचा त्यांनी अगदी धूपस्टिक ऑर्डर करा, ज्यांना अगरबत्ती घ्यायची त्यांनी गुलाबाची अगरबत्ती ऑर्डर करा. एकशे तीस रुपये आणि एकशे दहा रुपये. तर तुम्ही ह्या दोन्ही सुद्धा गोष्टी स्वामी मूर्ती आर्टमधून ऑर्डर करू शकता. खूप छान आणि सुंदर क्वालिटीचे आहे. त्याच्याबरोबर बघा प्रीमियम प्युअर गुगुळ, म्हणजे आता बऱ्याच त्यांना गुगुळची अगरबत्ती हवी होती तर गुगुळची अगरबत्ती सुद्धा आहे, अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे. गुगुळ अगरबत्ती एकशे तीस रुपये. गुगुळ अगरबत्ती जी आहे नॅचरल, तुम्ही बघू शकता गुगुळ नॅचरल मसाला अगरबत्ती एक नॅचरल एकशे तीस रुपये गुगुळ अगरबत्ती. त्याचबरोबर बघा ही कोणती काकू, ओझर. त्याच्याबरोबर हे बघा बखूर, बखूरची अगरबत्ती
बखूर
बखूर ऑयस्टी ऑयस्टर ऑयस्टर
आहे ती खूप ही ही नाही नाही
पैस
हे बघा बखूर अगरबत्ती आहे, दाखवा बरं सर.
सरांना दाखव.
बखूर अगरबत्ती आहे नॅचरल, ही बखूरची
सरांना विचारून
ऑयस्टर आहे.
ऑयस्टर.
Oyster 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 O
oyster, ही बखूरची आहे बरं का, ऑयस्टर दाखव. ओ ऑइल स्टार म्हणून पण ही अगरबत्ती आहे. ऑइल स्टार आणि बखूर, तर ह्या दोन्ही सुद्धा घेऊ शकता.
जास्वंद.
खूप सुंदर क्वालिटी आहे. तर ह्याची प्राइस एकशे वीस रुपये आहे.
मला जास्वंदीची केवढ्याला?
ह्याची एकशे वीस रुपये आहे. आणि जी बखूर अगरबत्ती आहे तर बखूर अगरबत्तीची जी प्राइस आहे, बखूर अगरबत्ती पण एकशे वीस रुपयाला आहे.
बघते मी घेऊन. केसर ही नाही मला पण छान आहे.
तर तुम्हाला जी अगरबत्ती हवी तुम्ही ती घ्या.
नाही
म्हणजे सगळ्या अगरबत्त्या नॅचरल आणि सुगंधी आहेत बरं का.
नाही आवडत, दारूच वास आहे याचा आहे ना.
जी हवी अगदी ती तुम्ही ऑर्डर करू शकता.
आणि केसर ही पण छान आहे.
त्याचबरोबर बघा श्रीगंध, जसं की बऱ्याच ताईंनी आपल्याकडं श्रीगंध घेतली, तरी श्रीगंध अगरबत्ती जी आहे ती खूप सुंदर आहे.
घेऊन जाते आता जाताना आज. उद्या रामनवमी आहे. आणि ही छोट किती होईल केवढ्याला?
जास्वंद.
एकशे चाळीस.
जास्वंदी एकशे.
तर ही श्रीगंध अगरबत्ती आहे, प्रीमियम अगरबत्ती आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीची श्रीगंध अगरबत्ती आहे. त्याचबरोबर नॅचरल जास्वंद अगरबत्ती तुम्हाला बघायला मिळते. खूप सुंदर अशी नॅचरल जास्वंद अगरबत्ती आहे. क्वालिटी म्हणाल तर एक नंबर आहे. आणि जास्वंद जसं की गणपती बाप्पाची मंगळवारी पूजा करतो तर गणपती बाप्पाला प्रिय असणारी ही जास्वंद अगरबत्ती आहे. तुम्ही नक्की ऑर्डर करा. आणि श्रीगंध ह्याचा सुद्धा वास खूप छान आहे, एकदा नक्की ट्राय करा. तर जी श्रीगंध अगरबत्ती आहे तिची प्राइस एकशे पासष्ट रुपये आहे, वन सिक्स फाय, एकशे पासष्ट रुपये. तसंच जी जास्वंद अगरबत्ती तुम्ही बघताय, जास्वंदाची अगरबत्ती, तिची सुद्धा क्वालिटी खूप छान आहे. तर जास्वंद अगरबत्तीची सुद्धा प्राइस एकशे पासष्ट रुपये आहे. तर ह्या दोन्ही अगरबत्त्या तुम्हाला एकशे पासष्ट रुपयाला मिळणार, श्रीगंध आणि जास्वंद.
हम्म.
त्याचबरोबर बघा पानाडी,
बघू.
ही मोगरा अगरबत्ती आहे आपल्याकडली बरं का, तुम्ही मोगरा सुद्धा ऑर्डर करू शकता. तर कादंबरी कादंबरी अगरबत्ती बघा, काकूनी घेतलेली आहे, त्या सांगतील खूप छान आणि चांगला सुगंध आहे याचा.
आहे का?
कादंबरी नॅचरल अगरबत्ती, ह्याची प्राइस पासष्ट रुपये आहे. कादंबरी नॅचरल अगरबत्ती ह्याची प्राइस पासष्ट रुपये. तुम्ही तीर्थ किंवा तुम्ही जर आपलं हे म्हणजे आपला निशंक होई रे तारक मंत्राचं जे तीर्थ असतं त्या तीर्थासाठी करण्यासाठी सुद्धा ही अगरबत्ती चांगली आहे.
तारक मंत्र तीर्थ करणार चांगली
केमिकल नाही काही नाही, तुम्ही ती तुम्ही पाण्यामधनं ग्रहण करू शकता. तसं स्पेशल केवडा, कोणताही त्रास होत नाही त्या अगरबत्तीने.
आणि कोणताही त्रास होत नाही या अगरबत्तीने.
केवडा अगरबत्ती सत्तर रुपये, ही सत्तरची आहे आणि कादंबरी पासष्ट, सत्तर पासष्ट. त्याचबरोबर बघा ब्रह्मा अल्ट्राची ब्रह्मा अगरबत्ती आहे, तुम्ही प्रीमियम मसाला अगरबत्ती ब्रह्मा, ही सुद्धा खूप सुंदर आहे. तर ही ब्रह्मा अगरबत्ती आहे, तिची प्राइस फक्त एकशे पासष्ट रुपये. ब्रह्मा अगरबत्ती एकशे पासष्ट रुपयाला, ही सुद्धा खूप सुंदर अगरबत्ती आहे. त्याचबरोबर सर्वांची आवडती आणि खूप चांगली असणारी ही आमची ग्लोरीची अगरबत्ती आहे. खूप सुंदर आणि छान याचा वास आहे. ग्लोरी अल्ट्रा मसाला प्रीमियम अगरबत्ती खूप सुंदर अगरबत्ती आहे, नक्की ट्राय करा. एकशे पासष्ट रुपयाला एक ग्लोरीची प्रीमियम अगरबत्ती आपल्याकडे मिळते. खूप सुंदर ह्याचा वास आहे, सुगंध आहे, न्यू प्रोडक्ट आहे बरं काही आमचं. तर तुम्ही ग्लोरी मसाला अल्ट्रा प्रीमियम अगरबत्ती नक्की ट्राय करा. हिची प्राइस सुद्धा एकशे पासष्ट रुपये आहे. एकशे पासष्ट रुपये अल्ट्रा प्रीमियम ग्लोरी अगरबत्तीची प्राइस आहे. त्याचबरोबर मस्क कस्तुरी, आता बऱ्याच ताईंनी मस्क कस्तुरी सुद्धा आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. तरी मस्क कस्तुरी अगरबत्ती आहे, खूप सुंदर आणि छान आहे. तर ह्या अगरबत्तीची प्राइस एकशे चाळीस रुपये आहे. मस्क कस्तुरी एकशे चाळीस रुपये ह्याची प्राइस आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची मस्क कस्तुरी अगरबत्ती आहे.
त्याचबरोबर बघा कॉफी, आता तुमचं ऑफिस आहे किंवा तुमचा बिझनेस आहे तर तुम्हाला संध्याकाळच्या वेळी जसं की तुम्ही इव्हनिंगला सुद्धा ही अगरबत्ती लावू शकता, नाईटला लावू शकता. खूप सुंदर अशी कॉफी नॅचरल फ्लेवरमध्ये अगरबत्ती आहे, कॉफी फ्लेवर आहे, सुंदर आहे, तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर बघा ही नागरमुत्ता अगरबत्ती आहे. नागरमुत्ता एक वनस्पती आहे, ती नदीकाठी आणि ओढ्याकाठी मिळते. तर ही सुद्धा नागरमुत्ताची अगरबत्ती आपल्याकडे मिळते. ही सुद्धा एका वनस्पतीपासून बनवली, याच्यामध्ये केमिकल नाहीये, ही पूर्ण आयुर्वेदिक आहे, केमिकल कोणतंही नाहीये. नागरमुत्ता तुम्ही ही सुद्धा घेऊ शकता आपल्याकडून. त्याचबरोबर नागरमुत्ता, त्याचबरोबर बघा अष्टगंध सुद्धा अगरबत्ती आपल्याकडे उपलब्ध आहे.
नागरबोट नेऊन ठेवायच्या.
तर या सगळ्या गोष्टी आपल्याकडे मिळतात.
चला आणा.
आणि पानाडी, पानाडी पारंपरिक मसाला अगरबत्ती पानाडी, आता जसं की पानाडी वनस्पती आहे, त्या वनस्पतीपासून ही बनवलेली अगरबत्ती आहे.
त्याचा पण वास मस्त असतो पानाडी. ज्याच्यात त्याच्यात ठेवायचे ना
तर ही जी पानाडी अगरबत्ती आहे, ह्याची
सरांचं.
पानाडी अगरबत्तीची का खूप प्राइस नाही ह्याच्यावरती.
घातलं गेले का?
हां, पानाडी अगरबत्ती आहे, बघा बरं प्राइस किती ह्याची.
असल असल
नाही बाय तिथून बघून या आतून. पानाडी अगरबत्ती सुद्धा तुम्ही अगदी ऑर्डर करू शकता.
तिकड लावलं गेले बहुतेक.
निकिता हे घे, ठेवून दे.
काकू त्याची प्राइस बघून यावं लागेल.
त्या बघून येते एक मिनिट.
त्याचबरोबर बघा नॅचरल सांब्राणी धूपकप, रोज गुलाबाचा धूपकप आहे हा नॅचरल, हा सुद्धा खूप सुंदर आहे बरं का.
सरांना विचार.
एकशे पाच रुपयाला तुम्हाला हा गुलाबाचा धूपकप एकशे पाच रुपयात मिळणार आहे. तर धूपकप जे आहेत ते आपले, तुम्हाला मी धूपकप दाखवते, तीन आहेत.
पानाडीची नव्वद प्राइस आहे.
नव्वद.
पानाडी नव्वद रुपयाला अगरबत्ती आहे. तर त्याचबरोबर ही रोज रोज आहे धूप सांब्राणी धूपकप आणि ह्या चंदनाचा आहे सांब्राणी. तर एकशे पाच रुपयाला तुम्हाला हे धूपकप मिळतात. त्यासोबत बघा अजून एक आहे गाईचा धूपकप आहे. तर तो धूपकप किती रे काकू, शहाण्णव रुपये. हा गाईचा धूप आहे, शुद्ध गाईचा धूप आहे, हा शहाण्णव रुपयाला आहे. तुम्ही बघा निर्मलचा काऊ गाईचा धूपकप आहे शहाण्णव रुपयाला. तर ह्यातला अजून एक गेला का काकू? ह्यातला अजून एक धूपकप होता, संपले का?
हम्म, संपले.
हा संपले.
कुठला होता तो?
दश दशमने काहीतरी ना.
हम्म.
दशांक, दशांक
दशांग
दशांग.
संपलाय सध्या. गुलाब रोजचा आणि चंदनचा सांब्राणी धूपकप एकशे पाच
दशांग संपले.
ऑरेंजवाला तो.
रुपये, एकशे पाच रुपयाला तुम्हाला हा मिळेल.
दशांग.
हे ठेवून दे प्राजक्ता, ठेवून दे.
ही राहिली कादंबरी.
हा हा.
ही झाली.
त्याचबरोबर बघा ही केसर आंबर एक अगरबत्ती आहे बरणीतली, केसर आंबर खूप सुंदर आणि छान आहे बरं का ही अगरबत्ती सुद्धा. अगदी तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तर हिची जी प्राइस आहे एकशे ऐंशी रुपये आहे. केसर आंबर अगरबत्ती एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपयाला ही बरणी मिळते. हिची सुद्धा क्वालिटी खूप छान आहे बरं का. केसर आंबर म्हणून ही अगरबत्ती आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असा ह्याचा वास आहे, फ्लेवर आहे. त्यासोबत बघा मस्क मिलन, मस्क मिलन म्हणजे ह्या फळापासून बनलेली अगरबत्ती आहे. ही सुद्धा नॅचरल आहे बरं का, के कोणतंही केमिकल नाही, केमिकल नाही, आयुर्वेदिक आहे. तर ही मस्क मिलन अगरबत्ती सुद्धा एकशे ऐंशी रुपयाला आहे. तुम्ही ही सुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा पर्पल व्हॅली म्हणून पर्पल व्हॅली म्हणून अगरबत्ती आहे, ती सुद्धा एकशे ऐंशी रुपयाला आहे पर्पल व्हॅली. ह्याचा सुद्धा फुलांचा वास खूप छान आहे बरं का, तुम्ही ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जी आवडते ती अगरबत्ती ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा ही कुठली अगरबत्ती आहे काकू?
स्प्रिंग.
स्प्रिंग.
ती हे एन वर आहे ना?
नाही नाही
त्याचबरोबर बघा, ही कस्तुरीची धूपस्टिक आहे आणि ही अगरबत्ती जी आहे ती नंदनवन नंदनवन अगरबत्ती आहे.
चष्मा नाही ना.
ह्याची प्राइस जी आहे ती एकशे तीस रुपये आहे. नंदनवन अगरबत्ती एकशे तीस रुपये, जी हवी ती तुम्ही घ्या.
कुठे ॲड्रेस आहे?
ही नंदनवनची अगरबत्ती आहे. त्याचबरोबर बघा, हा धूपस्टिक आहे, कस्तुरी धूपस्टिक. आता तुम्हाला धूपस्टिकमध्ये बऱ्याचशाच ताईंना धूपस्टिक आवडतात, त्याच्यामध्ये कस्तुरी आहे, त्यासोबत हा मोगरा सुद्धा आहे. बघू शकता, खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचा मोगरा धूपस्टिक आहे. तर कस्तुरीची जी प्राइस आहे ती फक्त एकशे तीस रुपये आहे. मोगऱ्याची सुद्धा एकशे तीस रुपये आहे. त्यासोबत गुलाब म्हणजे रोज, हा जो रोज रोजचा धूपस्टिक आहे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, तर त्याची सुद्धा प्राइस तुम्हाला एकशे तीस रुपये आहे. तर बघू शकता, हे धूपस्टिक आहेत, कस्तुरी, मोगरा आणि गुलाब हे तीन धूपस्टिक आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हव्या त्यांनी अगदी ऑर्डर केल्या तरी चालतील. सध्या आपल्याकडे भरपूर अवेलेबल आहेत. त्याचबरोबर बघा, आता बऱ्याच ताईंना छोटा धूप खूप आवडतो, तर हा छोटा धूपकोन आहे तो मोगऱ्याचा आहे. धूपकोन मोगरा फ्लेवरमध्ये छोटा धूपकोन येतो. त्याचबरोबर बघा, केवडा, भगवान विष्णूंना आवडणारा केवडा फ्लेवरमध्ये धूप आहे. तर या सगळ्यांची जी काही प्राइस आहे ती फक्त पंचावन्न रुपये सगळ्या धूपस्टिकची धूपकोनची प्राइस आहे. पंचावन्न रुपये, पंच्याण्णव रुपये, पंचावन्न रुपये केवडा. आणि चंदनची जी आहे ती सुद्धा पंचावन्न रुपये. मोगरा आहे, मोगऱ्याची सुद्धा पंचावन्न रुपये झाले का? तर हे तीन सगळे तुम्हाला जे पंचावन्न रुपयेमध्येच हे धूपकोन मिळणार आहेत. मोगरा, केवडा आणि चंदन. गुलाब नाही ह्याच्यामध्ये पूजा, बघ बरं, ह्याचा अजून भीमसेन जे आहे त्याच्यामध्ये सगळे. त्याच्यामध्ये बघा भीमसेन आहे, मोगरा आहे, केवडा आहे, गुलाब आहे. त्याचबरोबर बघा अजून एक आहे तो सोनचाफा आहे. तर ह्याची सोनचाफ्याची प्राइस साठ रुपये आहे.
गुलाब आणलं
अन्न गुलाब आहे का? आणि फोर इन वन गुलाब नाही का ह्याच्यात?
आणलं कापून आहे आहे
गुलाब पण हे फोर इन वन म्हणजे सगळ्या फुलांचा मिक्स, ह्याला फोर इन वन म्हणतात.
एक आणा.
तर हा फोर इन वन सुद्धा बघा पासष्ट रुपयाला आहे, पन्नास ग्रॅम, हे पन्नास ग्रॅम आहेत. तर जो मोगरा आहे त्याची प्राइस पुन्हा सांगते, पंचावन्न रुपये मोगरा. त्याचबरोबर केवडा सुद्धा तुम्हाला पंचावन्न रुपयेमध्ये मिळतो. चंदन सुद्धा पंचावन्न रुपयेमध्ये आहे. आणि ह्या सोनचाफा फक्त साठ रुपयाला आहे आणि फोर इन वन पासष्ट रुपये. म्हणजे सगळ्या फुलांचा मिक्स धूपकोन आहे ह्याच्यामध्ये आणि खूप सुंदर ह्याचा वास आहे बरं का, लावल्यावरती ह्याचा सुगंध खूप छान असा येतो. त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुलाबाचा धूपकोन आहे, तर ह्याची सुद्धा प्राइस पंचावन्न रुपये आहे. तर हे सगळे जे धूपकोन आहेत ते तुम्ही ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे धूपकोन आहेत, तुम्ही बघू शकता. मी स्वतः वापरते आणि ह्याचा धूर होत नाही, कोणताही त्रास होत नाही, कारण हे सगळे नॅचरल आहेत, केमिकल नाही ह्याच्यामध्ये. तर तुम्ही हे सुद्धा धूपकोन आपल्याकडं ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे सर्व धूपकोन आहेत. पन्नास सॉरी पंचावन्न, साठ आणि पासष्ट ह्या तीन रेंजमध्येच आहे, जास्त कॉस्टली नाही आहे. तुम्हा सर्वांना तुमच्या बजेटला, तुमच्या पॉकेटला परवडेल असे धूपकोन आहेत. त्याचबरोबर बघा, एकच आहे ह्याच्यात, दुसरं नाही का?
प मोगरा आणा.
त्याचबरोबर बघा हे पवित्र जल, हे पवित्र जल म्हणजे आपल्या घरातलं वास्तू किंवा आपल्या देवपूजेचं स्थान पवित्र खुशबूदार करण्याचं काम करतं.
मोगरा, चंदन.
तर हा गुलाबाचा धु-, गुलाबाचा स्प्रे आहे. तर ह्याच्यामध्ये तीन स्प्रे आहेत, गुलाब आहे, मोगरा आहे आणि चंदन पवित्र जल म्हणून हे सगळे जल आहेत. तर बघा हे गुलाबाचं आहे पवित्र जल, त्याच्यामध्ये हे सुद्धा आहे पवित्र जल चंदन आणि हे मोगरा, चंदन, गुलाब आणि मोगरा तीन पवित्र जल आहे. तर ह्याने आपली वास्तू शुद्ध होते, घरातली निगेटिव्हिटी दूर होते आणि पूजा झाल्यावरती देवघरामध्ये तुम्ही हा स्प्रे मारू शकता. खूप छान असं पवित्र जल आहे. ह्याच्यामध्ये फ्लेवर गुलाबाचा आहे, चंदनाचा आहे आणि मोगऱ्याचा आहे. तर हे तीन फ्लेवरमध्ये तुम्हाला मिळतात अगदी घर बसल्या. ह्याची जी प्राइस आहे सगळ्या ह्याची एकशे वीस रुपये प्राइस आहे. फक्त एकशे वीस रुपयाला तुम्हाला ह्यातलं जल एकशे वीस रुपयाला एक, तुम्ही तीन घेतले तरी चालतील, पण एकाची प्राइस एकशे वीस रुपये आहे. ठेवून दे पूजा. त्याचबरोबर बघा सर्वांचं आवडतं चाफा, चाफ्याचं अत्तर आहे. त्याचबरोबर गुलाबाचं सुद्धा अत्तर आहे, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुलाब, गुलाब अत्तर आहे. त्याचबरोबर बघा अ, केवडा, भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी केवडा अत्तर आहे. त्याचबरोबर बघा स्वामींना प्रसन्न करण्यासाठी स्वामींचं आवडतं ओरिजिनल हिना अत्तर आहे. त्याचबरोबर बघा मोगरा अत्तर म्हणजे दत्तगुरूंना, माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना पण तुम्ही मोगरा अत्तर लावू शकता. तर बघा मोगरा, त्याच्यानंतर तुम्हाला हा चाफा आणि हा गुलाब आणि केवडा आणि हिना, तर हे सगळे अत्तर जे आहेत ते खूप चांगल्या क्वालिटीचे आणि नॅचरल आहे. ह्याच्यामध्ये कोणतंही केमिकल ॲड नाही आहे. अगदी तुम्ही स्वतःला सुद्धा लावू शकता. सकाळी महालक्ष्मीची मंत्रपुष्पांजली केली तेव्हा आम्ही सर्वांना लावलं ना पूजा, सर्वांना लावलं आपण ते तर हाताला छान असतं हे अत्तर, ह्याने माता लक्ष्मी आकर्षित होते.
हो लावलं, सर्वांना लावलं पूजा करताना. हो लावलं, खूप भारी वास येते आणि.
त्याचबरोबर पूजेचं टोपण काढ. बऱ्याच त्यांना गंध बघायचे होते तर हा स्वामींचा गंध आहे, टोपण काढ. तर बघा स्वामी गंध आहे ओरिजिनल, खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचा आहे. तुम्ही अगदी हा सुद्धा ऑर्डर करू शकता. बऱ्याच त्यांना ओला गंध हवा होता तर हा ओलामध्ये श्वेत चंदन गंध आहे. बघा श्वेत चंदन गंध आहे, ह्याचा टीका जरी लावला तरी सुद्धा ह्याचा वास सुद्धा खूप छान येतो. इकडे पूजा, हे बघा असा टीका लागतो. आपण रोज पूजा करताना स्वतःला लावू शकतो किंवा देवी देवतांना सुद्धा लावू शकतो. आणि जो मी स्वामींच्या पादुका लेंपन करते तो हा केसर अष्टगंध आहे, ऐंशी रुपये, एकशे तीस रुपये आणि हा सुद्धा एकशे तीस, एकशे तीस, एकशे तीस आणि ऐंशी रुपये. तुम्हाला जो गंध घ्यायचा तुम्ही अगदी तो ऑर्डर करू शकता. ठेवून दे पूजा.
कस्तुरी आणि मारवा,
आता बरं कुठला
कस्तुरी आणि मारवा.
आता मारवा अत्तर बऱ्याच ताईंना हवा होता तर हा मारवा अत्तर आहे माता लक्ष्मीला प्रसन्न असण्यासाठी. तर हा सुद्धा दीडशे रुपयाला अत्तर आपल्याकडे मिळतात. सगळ्या अत्तरची प्राइस दीडशे रुपये आहे की फक्त ही अत्तरची दोनशे रुपये आहे. तर हा जो खूप सुंदर अशा क्वालिटीचं हे अत्तर आहे. कस्तुरी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कस्तुरी अत्तर आपल्याकडे आले बघा, कस्तुरीचं अत्तर आहे. तर हे कस्तुरी अत्तर आपल्या घरामधल्या जसं की धनलक्ष्मी कुंचन किंवा माता लक्ष्मीच्या पोटली ओपन करून ठेव, माता लक्ष्मीच्या पोटलीला सुद्धा लावू शकता. तर हे कस्तुरी अत्तर आहे. तर कस्तुरी अत्तरची प्राइस तर तुम्ही हे कस्तुरी अत्तर आणि मारवा, मारवा म्हणजे एक मारवा तुम्हाला माहिती असेल, त्या दीडशे रुपयालाच कस्तुरी आहे आणि हे सुद्धा दीडशे रुपयाला आहे.
दीडशे.
त्याचबरोबर बघा रुद्रयंत्र, बऱ्याचशाच ताईंना रुद्रयंत्र घ्यायचं होतं तर हे रुद्रयंत्र आहे फक्त एक हजार प्लस शिपिंग चार्ज. एक हजारामध्ये तुम्हाला मार्केटमध्ये अकराशे, बाराशे पन्नास किंवा साडे अकराशेला मिळतं, पण आपल्याकडे फक्त एक हजार रुपयाला तुम्हाला हे रुद्रयंत्र मिळतं. तसंच श्रीयंत्र सुद्धा एक हजार रुपयाला मिळतं, श्रीयंत्र सुद्धा तुम्हाला एक हजार रुपयाला मिळेल. कुबेर यंत्र सुद्धा एक हजारला, म्हणजे सगळे जे तुम्ही बघताय ते सगळे एक हजार रेंजमध्येच आपल्याकडे हे श्रीयंत्र, कुबेर यंत्र. आणि जे मोठं पाच हजाराचं आहे ते तुम्हाला अगदी स्वस्त कुबेर यंत्र म्हणतात. तर हे सगळे यंत्र जे आहे ते तुम्हाला फक्त हजार रुपयेमध्ये मिळणार आहे प्लस शिपिंग चार्ज. तसंच प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू सुद्धा आपल्याकडे तुम्हाला मिळेल. तर तुपाचे दिवे आहेत, तुपाचे दिवे दाखवू, पॅकिंग सगळे केलेत. तर हे सगळे आता कुर ऑर्डरचे आहेत बरं का. तर हे जे तुपाचे दिवे आहेत शुद्ध, ह्याच्यामध्ये बघा पन्नास दिवे आहेत आणि हे एक तास पेक्षा जास्त चालतात, एक तास दहा मिनिटं. आता बघितलं बऱ्याच ताईंनी, हा नाही नको तो.
छोटा आणू का आपल्या देवीपाशी आहे.
त्याचबरोबर हा छोटा जो आहे, आता ज्या ताईंना मोठा घेणं शक्य नाही त्यांनी हा एकशे चाळीस रुपयेमध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये तीस वाती मिळतात. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा हा दिवा आहे. तर ह्याला कुरिअर, रॅपिंग, पॅकिंग बॉक्स सगळं ह्याला येतं बरं का, घरपोच तुम्हाला मिळेल. तर असं हे आपलं आजचं सगळं तुम्हाला मी प्रोडक्ट दाखवले स्वामी मूर्ती आर्टचे. तर हा मोठा भीमसेन कापूर आहे, हा किती ग्रॅम आहे काकू?
अडीचशे.
हा अडीचशे ग्रॅमचा भीमसेन कापूर आहे. तर ह्याची प्राइस जी आहे, प्राइस विचारा बरं अडीचशे ग्रॅमची, अडीचशे ग्रॅमची शुद्ध भीमसेन कापूर अडीचशे ग्रॅम आणि हा छोटा आहे
सहाशे वीस रुपये.
दीडशे ग्रॅम, हा दीडशे सहाशे वीस, हा दीडशे ग्रॅमचा आहे आणि हा मोठा आहे.
सहाशे वीस.
तर ह्या दोन्हीची तुम्हाला प्राइस व्हॉट्सअपला मेसेज केल्यावरती बघायला मिळेल.
हां,
हिचं दीडशे आणि हिचं.
नाही, हे दीडशे ग्रॅम आहे. ह्याचा किती आहे काकू?
शंभर रुपये आणि तो साडेचारशे.
हा शंभर रुपयाला आहे शुद्ध प्युअर भीमसेन आणि ह्या साडेचारशे म्हणजे साडे एम आर पीपेक्षा कमी आहे, तुमच्यासाठी ऑफर आहे साडेचारशे आणि शंभर भीमसेन शुद्ध कापूर.
एम आर पीपेक्षा कमी प्राईस. एम आर पी प्राईस पण सांग.
ज्यांना ऑर्डर करा त्यांनी ऑर्डर करा. तर हे आजचं असं प्रोडक्ट होतं आमचं. ज्यांना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, लवकरच आपलं वेबसाईट येते, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला हे प्रोडक्ट अगदी ऑर्डर करता येते.
M R P.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर जे जे काही तुम्हाला पूजा साहित्याचे प्रोडक्ट हवे आहेत तुम्हाला वेबसाईटवरती पण मिळतील, पण वेबसाईटचं थोडंसं काम बाकी आहे आणि तुम्हाला हे सगळे प्रोडक्ट मेसेजला रिप्लाय मिळेल, व्हॉट्सअपला मेसेज करा, रिप्लायला वेळ होईल पण प्रत्येकाला रिप्लाय मिळेल आणि तुम्ही ऑर्डर करू शकता. बऱ्याच प्रोडक्टची प्राईस मी आज व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. डायरेक्ट पेमेंट करा आणि कुरिअर चार्ज विचारला तरी चालेल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.